सुरेश बापू आवटी यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या विकास कामाचा धडाका सुरू. श्री साई कॉलनी येथील अंतर्गत रस्त्याचा प्रश्न मार्गी, नागरिकांच्या हस्ते डांबरीकरण कामाचा शुभारंभ. महाराष्ट्र शासनाकडून प्रभाग तीन व चार येथील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांनी विशेष प्रयत्न करून सुमारे सात ते आठ कोटी रुपयेचा निधी खेचून आणला आहे. हा निधी उपलब्ध झाल्याने प्रभाग क्रमांक तीन व चार मधील प्रलंबित विकास कामे मार्गी लागली आहेत. माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, संदीप आवटी यांनी या विकास कामाच्या उद्घाटनाचा धडाका लावला आहे. श्री साई कॉलनी येथील रस्त्यांची दुरावस्था झाल्याने स्थानिक नागरिकांनी रस्त्याचे डांबरीकरण करण्याची मागणी निरंजन आवटी यांच्याकडे केली होती. श्री साई कॉलनी येथील अंतर्गत रस्त्यांचे डांबरीकरण कामासाठी तात्काळ निधी मंजूर करून डांबरीकरण कामाला सुरुवात केली आहे. आज ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. रस्त्याचा प्रलंबित प्रश्न मार्गी लागल्याने निरंजन आवटी यांच्या विकास कामाबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
प्रभाग क्रमांक चार मधील दिंडीवेस येथील साई कॉलनी, या साई कॉलनी अंतर्गत असणाऱ्या रस्त्याच्या कामाचा आज आपण शुभारंभ केलेला आहे सर्व नागरिकांच्या हस्ते. साधारणतः चोवीस लाखाचं हे काम मंजूर आहे. आदरणीय सुरेश बापू आवटी यांच्या माध्यमातून आपण शासनाकडून प्रभाग क्रमांक तीन आणि चार साठी सात ते आठ कोटी रुपयाचा निधी आणला होता नगरविकास खात्यातून. त्या निधीतनं हे काम मंजूर झालेलं आहे आणि आज या कामाचा शुभारंभ आपल्या स्थानिक सर्व नागरिकांच्या हस्ते करण्यात आलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.